नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकार सामान्यांसाठी विविध योजना राबवत असते. मग या योजनांचा प्रचार प्रसार होणे गरजेचे आहे. सामान्य लोकांपर्यंत या योजना पोहोचणे गरजेचे आहे. मग त्या योजना पोहोचाव्या यासाठी 50,000 योजना दूत नेमण्यात येणार आहे. त्यांना 10,000 रुपये पगार या ठिकाणी मिळणार आहे. प्रत्येक गाव पातळीवर एक योजना दूत याप्रमाणे नेमणूक होणार आहे. त्यासंबंधीचा नवीन GR या ठिकाणी आलेला आहे. तर मग त्या GR मध्ये काय माहिती दिली आहे त्याविषयी आपण सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी हा GR बघूया. तर महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबत महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांचा 7 ऑगस्ट 2024 रोजीचा हा GR आहे. तर मग मित्रांनो, या ठिकाणी शासन निर्णयामध्ये काय सांगितले आहे बघूया. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचा प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांच्या जास्तीत जास्त नागरिकांना लाभ मिळण्याच्या दृष्टीने त्यांना सहाय्य करण्यासाठी 50,000 योजनादूत निवडण्यासाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रम सुरू करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. याबाबतची कार्यपद्धती पुढे नमूद केल्याप्रमाणे असेल. उद्दिष्ट काय आहे या योजनेचं? तर महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवणे याकरिता मुख्यमंत्री योजना दूत थेट ग्राम स्तरापर्यंत नेमणे. कार्यक्रमाची ठळक रूपरेषा काय आहे? तर महाराष्ट्र शासनाच्या विविध व जनसंपर्क महासंचालनालय आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रम राबवला जाणार आहे. राज्यात कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्याकरिता मुख्यमंत्री योजना दूत नेमले जातील. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक, शहरी भागात 5,000 लोकसंख्येसाठी एक योजना दूत या प्रमाणात एकूण 50,000 योजना दूतांची निवड करण्यात येईल. मुख्यमंत्री योजना दूतास प्रत्येकी 10,000 प्रति महिना एवढे ठोक मानधन देण्यात येईल. त्यामध्ये प्रवास खर्च, सर्व भत्ते समावेशित आहे. निवड झालेले मुख्यमंत्री योजना दूतासोबत 6 महिन्याचा करार केला जाईल. हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढविण्यात येणार नाही. मुख्यमंत्री योजना दूताच्या निवडीसाठी पात्रतेचे निकष: वयोमर्यादा 18 ते 35 वयोगटातील उमेदवार असावे. शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर, संगणक ज्ञान आवश्यक. उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक आहे. उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असणे आवश्यक आहे. उमेदवाराचे आधार कार्ड असावे व त्याच्या नावे बँक खाते आधार संलग्न असावे.
मग योजना दूत निवडीसाठी उमेदवाराने सादर करायची कागदपत्रे, विहित नमुन्यात मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रमासाठी केलेले ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतचा पुरावा दाखल, कागदपत्रे, प्रमाणपत्रे, अधिवास दाखला, वैयक्तिक बँक खात्याचा तपशील, पासपोर्ट साईज फोटो आणि हमीपत्र ऑनलाईन अर्जासोबतच्या नमुन्यामधील. तसेच मग योजना दूताची नेमणूक प्रक्रिया कशी असेल तर उमेदवारांच्या नोंदणीची व प्राप्त अर्जाची छाननी प्रक्रिया माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाद्वारे नियुक्त करण्यात आलेल्या बाह्य संस्थांमार्फत ऑनलाईनरित्या पूर्ण करण्यात येईल. सदर छाननी उपरोक्त परिच्छेदात नमूद केलेल्या पात्रतेच्या निकषानुसार राहील. ऑनलाईनरित्या प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर पात्र उमेदवारांची यादी राज्यातील प्रत्येक जिल्हा माहिती अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येईल. जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व जिल्हाधिकारी यांच्या प्राधिकृत केलेल्या प्रतिनिधी यांच्या समन्वयाने प्राप्त अर्जांची संबंधित उमेदवारांची कागदपत्रांची तपासणी करतील. त्यानंतर प्रत्येक उमेदवाराबरोबर 6 महिन्याचा करार केला जाईल. कराराचा कालावधी कोणत्याही परिस्थितीत वाढविला जाणार नाही. जिल्हा माहिती अधिकारी वरील प्रमाणे शासकीय योजनांची माहिती संदर्भात पात्र उमेदवारांचे समुपदेशन व निर्देश करतील. मग या ठिकाणी जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त व जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेल्या प्रतिनिधी यांच्या समन्वयाने संबंधित जिल्ह्यातील ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक, शहरी भागात 5000 लोकसंख्येसाठी एक या प्रमाणात उमेदवारांना योजना दूत म्हणून नेमतील. मुख्यमंत्री योजना दूत या कार्यक्रमाअंतर्गत उमेदवारांना सोपवण्यात येणारे कामकाज हे शासकीय सेवा म्हणून समजण्यात येणार नाही. सबब या नेमणुकीच्या आधारे भविष्यात शासकीय सेवेत नियुक्तीची मागणी अथवा हक्क सांगितला जाणार नाही. याबाबतचे हमीपत्र निवड झालेल्या उमेदवारांकडून घेण्यात येईल. मग त्या ठिकाणी योजना दूतांची करावयाची कामे, कोणकोणती कामे करावी लागतील तर योजना दूत संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील योजनांची माहिती घेतील. प्रशिक्षित योजना दूतांना त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी समक्ष जाऊन त्यांना ठरवून दिलेले काम पार पाडणे त्यांच्यावर बंधनकारक राहील. योजना दूत राज्य शासनाच्या विविध योजनांचा प्रचार आणि प्रसिद्धी करताना ग्राम पातळीवरील यंत्रणांशी समन्वय करून शासनाच्या योजनांची घरोघरी माहिती होईल यासाठी प्रयत्न करतील. योजना दूत दर दिवशी त्यांनी दिवसभर केलेल्या कामाचा विहित नमुन्यातील अहवाल तयार करून तो ऑनलाईन अपलोड करतील. योजना दूत त्यांना सोपवलेल्या जबाबदारीचा स्वतःच्या स्वार्थासाठी नियमबाह्य कामासाठी उपयोग करणार नाहीत. तसेच ते गुन्हेगारी स्वरूपाचे गैरवर्तन करणार नाहीत. योजना दूत तसे करत असल्यास निदर्शनात आल्यास त्यांच्यासोबत करण्यात आलेला करार संपुष्टात आणण्यात येऊन त्यांना जबाबदारीतून मुक्त करण्यात येईल. मग योजना दूत अनधिकृतरित्या गैरहजर राहिल्यास किंवा जबाबदारी सोडून गेल्यास त्याला मानधन अनुदेय राहणार नाही. मग अशा पद्धतीने या ठिकाणी कामे करायची आहे की तिथं जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील योजनांची माहिती या ठिकाणी द्यायची आहे. मग अशा प्रकारे हा महत्त्वाचा GR आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी महत्त्वाची अशी ही योजना आहे. आपण जर इच्छुक असाल तर या ठिकाणी आपण www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन आपला अर्ज भरू शकता आणि हा GRही या संकेतस्थळावर आपल्याला बघायला मिळेल. तरी मित्रांनो, अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती आहे, आपल्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. या योजनेविषयी आणखी अशीच माहिती घेऊन येऊया, तर त्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला वेळोवेळी अशीच महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.